दिनांक पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी उमदी पोलीस स्टेशनकडे नेमणुकीस असलेले police head constable Namdev Kalel यांना गोपनीय बातमीदाराबाबत बातमी मिळाली की उमदी पोलीस स्टेशन हद्दीमधून विजापूर हायवेने अ, ट्रक क्रमांक के ए छत्तीस सी अठ्ठावन्न बावन्नमध्ये अवैधरित्या रेशनिंगसाठी वापरण्यात येणाऱ्या तांदळाची वाहतूक करणार आहे. सदर बातमीप्रमाणे आम्ही अ, सर्व स्टाफने तिथे लवंगा या गावामध्ये सापळा रचला असता सदरचा ट्रक हा रेशनिंगच्या तांदूळ तांदळाची अवैध वाहतूक करताना मिळून आलेला आहे. सदर कारवाईमध्ये अ, एक पंचवीस लाख रुपयेचा ट्रक व पस्तीस टन तांदूळ अ, ज्याची र- किंमत आहे दहा लाख तीन हजार दोनशे रुपये एवढा मुद्देमाल अ, ताब्यात घेऊन अ, जप्त करण्यात आलेला आहे. सदर कारवाईबाबत पुरवठा निरीक्षक श्रीकांत चोथे अ, यांना कळवल्या कळवण्यात आल्यानंतर त्यांनी सरकारतर्फे अ, चालक आरोपी नामे तिप्पन्ना मदार यांच्या विरुद्ध उमदी पोलीस ठाण्यास फिर्याद दिलेली आहे. सदर फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे शेहेचाळीस ऑब्लिक पंचवीस अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्नची कलम तीन व सात नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून अ, पुढील तपास पी एस आय सिद्धेश्वर गायकवाड हे करीत आहेत.